अपक्ष जरी लढला असतो तरी पण निवडून आलो असतोच, असा ठाम आत्मविश्वास प्रशांत जगताप यांनी व्यक्त केलेला आहे. नुकत्याच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि पुणे शहर अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्षाचे प्रशांत जगताप यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यातच त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांना जनतेने स्वीकारलं आणि भरघोस मतांनी नगरसेवक या पदावरती निवडून दिलं. शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेससोबत राहीन, कुठला दगाफटका करणार नाही असं प्रशांत जगताप सांगायला देखील विसरले नाही. शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष हे दोन्ही पक्ष एकत्र लढत युती झाल्यानंतर प्रशांत जगताप हे नाराज झाले होते. त्यांनी पक्षाचा रा पदाचा तसेच पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी काँग्रेस या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांच्या समर्क समर्थकांनी देखील नगरसेवक पदाची उमेदवारी काँग्रेस या पक्षाकडून केली आणि ते देखील त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. एकनिष्ठ तसेच विचारधाराशी कुठल्या प्रकारची तडजोड न करणारे प्रशांत जगताप यांनी चांगलीच लढत देऊन स्वतःचा स्वतःचा विजय त्या ठिकाणी त्यांनी घडवून आणलेला आहे. आणि त्यांच्याकडे एकनिष्ठ आणि विचाराशी एकदम ठाम राहणारा नेता म्हणून त्यांची पुणे शहरामध्ये ओळख आहे. एकंदरीत प्रशांत जगताप यांनी हा जो निर्णय घेतला, तुम्हाला काय वाटतं, त्यांचा निर्णय योग्य होता का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.